त्या माननीय बाळासाहेबांना तुम्ही अजून भारतरत्न का दिलं नाही? हे ढोंग बंद करा. बाळासाहेब ठाकरेंची तो जन्मशताब्दी वर्ष आता दोन हजार सव्वीसला सुरू होत आहे, त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे. आपण वीर सावरकरांना देऊ शकला नाही. हिंदुहृदय सम्राटांना जर भारतरत्न दिलं तर तो वीर सावरकरांचाही गौरव होईल, इतकंच मी सांगतो. आणि ही ढोंग बंद करा.
राऊतसाहेब
बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आजही अस्तित्वात अशा पद्धतीने आहे की योग्य संधी बघून ती तुमच्यावरती हल्ला करेल.
राऊतसाहेब आज अ, शिंदे शिवसेनेचा बीकेसीत जो मेळावा होतो आहे त्यात काही राजकीय भूकंप होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
हो, आता राजकीय भूकंप हो, हो आता असं आहे की बरोबर आहे तुमचं तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
काही शिवसेना युबीटीचे आमदार खासदार प्रवेश करतील असा दावा केला गेला.
मी म्हणजे माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरेजी, संजय राऊत या तिघांनी त्यांच्याकडे अर्ज केला आहे प्रवेश द्या म्हणून. तेवढंच बाकी आहे आता की बी के सीच्या त्यांच्या सभेमध्ये आता आम्ही तिघेच प्रवेश करायचो बाकी आहोत, बाकी सगळे त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. हां, ही हे बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे, त्यांना लाजा वाटला पाहिजे. निर्लज्ज लोक आहेत ते. आजचा दिवस कलंकित करण्याचं काम ते करतात. जन्मदिवस हा पवित्र दिवस आहे बाळासाहेबांचा. आता त्यांनी जाहीर करावं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल देसाई, अरविंद सावंत, अनिल परब, बरं का, हे जे बाळासाहेबांचे शिलेदार आहेत हे सुद्धा आता आमच्या पक्षात प्रवेश करतायत. वाटलं दावोसमधून जाहीर करावं, ते बसलेच नाहीत तिकडे उद्योगमंत्री. आणि संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे, कॉप्या देतो तुम्हाला, आम्हाला प्रवेश द्या म्हणून. हा, लाजा वाटत नाही का यांना?